पुण्यातील धनकवडी परिसरामध्ये कार्यसिद्धी प्रतिष्ठानकडून भव्य दिव्य असं आरोग्य शिबिर जे आहे येथील नागरिकांसाठी उभारण्यात आलेले. 2 दिवस हे आरोग्य शिबिर होतं, काल आणि आज. प्रथमतः आरोग्याची तपासणी, उपचार आणि उपचारादरम्यान जर काही शस्त्रक्रिया असेल ती देखील करण्याची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. संपूर्ण जवळपास सगळ्या व्याधींवरती, रोगांवरती आणि आजारांवरती पुण्यातील असंख्य नामांकित हॉस्पिटलचे डॉक्टर्स, तज्ज्ञ लोकांची टीम या ठिकाणी आलेली आणि सर्व आयोजक GirirajSawant यांनी केलेलं आहे. खरं तर हे सगळे शिबिर बघितल्यानंतर लोक उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देखील देतात आहेत. मात्र चर्चा देखील एक आहे की तुम्ही येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकांमध्ये पुणे महापालिकेत पुणेकरांना पाहायला मिळाल का?
नाही, सर्वप्रथम प्रभात इलेक्ट्रॉनिक मीडिया, डिजिटल मीडियाचं मी कार्यसिद्धी परिवाराच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट आपल्या माध्यमातून आपण मगाशी सांगितलं की 10 आणि 11 शुक्रवार आणि शनिवार सकाळी 9 वाजल्यापासून 5 वाजेपर्यंत या पुण्यनगरीच्या दक्षिण भागामध्ये आपण हे महाआरोग्याचं सेवा किंवा संकल्प योजला आहे आणि हा इथून पुढच्या दरवर्षीमध्ये योजण्याचा प्रयत्न कार्यसिद्धी परिवाराच्या माध्यमातून आपला असेल. राहिला प्रश्न तुम्ही जो विचारलात, मी मगाशीही सांगितलं, कालही आपण त्या ठिकाणी व्यासपीठावरनं आपण अधोरेखित केले की हा महाआरोग्याचा विषय, त्यामुळे या मांडवामध्ये, या सभामंडपामध्ये महाआरोग्याच्या सेवेच्या संदर्भात चर्चा झालेली बरी राहील. भविष्यातली चर्चा या ठिकाणी आज करण्याचं हे व्यासपीठ नाही असं मला व्यक्तिशः वाटतं.
खरं तर व्यासपीठ नाही, बरोबर आहे, कारण वडील आपले राज्याचे आरोग्यमंत्री आलेले आहेत, सध्या विद्यमान आमदार देखील आहेत. त्या आरोग्य शिबिराबाबत त्यांचं काही मार्गदर्शन घेतलं, कारण एक आरोग्यमंत्री असताना संपूर्ण राज्यभर त्यांनी आढावा घेतला होता आणि एक तुम्ही इथल्या प्रभागांसाठी किंवा इथल्या लोकांसाठी तुम्ही आज इतकं भव्य दिव्य उभारलेलं आहे. मात्र चर्चा तर होणार, कारण स्थानिक स्वराज्य निवडणुका देखील जवळ आहेत.
नाही, चर्चा तर होणार साहजिक आहे. साधारणतः सर्वसामान्य लोकांना ह्या कुठल्याही राजकीय व्यवस्थेशी काही घेणं देणं नसतं. लोकांना, सर्वसामान्य लोकांना घरपोच सेवा देणारा माणूस, लाभ देणारा माणूस, वैद्यकीय क्षेत्राच्या संदर्भात, आरोग्य व्यवस्थेच्या संदर्भात या पुण्यनगरीच्या दक्षिण भागामध्ये ह्याच्या आधी कुणी हे केलेलं नव्हतं, म्हणून आपण काहीतरी ह्या सेवेचा संकल्प केला पाहिजे. म्हणून आम्ही हा साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण पाहिलं असेल, साहेब आरोग्यमंत्री असताना सबंध राज्यामध्ये तुळजापूरचं शक्तिपीठाचं असेल, आपल्या आरोग्याची वारी पंढरीच्या दारी असेल, अशा सबंध लोकांच्या माध्यमातून या व्यासपीठाच्या माध्यमातून त्या ठिकाणी सेवा दिलेली आहे. त्याचाच धागा आपण अनुसरून या पुण्यनगरीच्या दक्षिण भागामध्ये ही सेवा कार्यसिद्धी परिवाराच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करतो.
खरं तर तुम्ही ह्या कार्यसिद्धीच्या सेवा संस्थामार्फत किंवा या मंडळामार्फत कार्यसिद्धी तुम्ही सेवा खरं देताय या इथील लोकांना, पण इथली आता सध्या उमेदवार चाचपणी पण सध्या सुरू आहे. मग इथल्या लोकांना त्यांचा उमेदवार मिळालाय का? कारण एकूण गर्दीचा प्रतिसाद सगळा बघता.
मी एक सांगितलं की लाभार्थ्यांना सेवा देण्याचं काम कार्यसिद्धीच्या माध्यमातून आमच्या सर्व सहकारी मित्र परिवाराच्या माध्यमातून चालू असतं. ती सेवा देत असताना कुठलाही हेतू मनामध्ये ठेवून ही सेवा दिलेली नाही आणि लोक सुज्ञ आहेत, लोकांना जे निवडायचे ते लोक योग्य वेळी निवडतील.
नक्की.
नक्की.
लोक खरंच सुज्ञ आहेत आणि लोकांना जे काही निवडायचं आहे ते निवडतील. मात्र आज आरोग्य शिबिराला जो काही भरभरून प्रतिसाद दिला आहे त्याची हे पोचपावती आहे.
प्राची दीपक जाधव, गोविंदराव पाटील नगर, धनकवडी. मला खूप चांगलं वाटलं इथे. खूप औषधं सगळे उपचार घेऊन मला बरे वाटले. हातापायाला मुंग्या येतात, पित्ताचा त्रास, अशक्तपणा ह्याचा खूप त्रास होत होता. याचे औषधं घेतलं, मला खूप चांगले वाटलं.
मी इथं मणक्याच्या तपासण्या केल्या, मानेची केली, मग ब्लड शुगर टेस्ट केली, हार्टचं फुल मेडिकल चेकअप केलं मशीनवर आणि मला त्या पद्धतीनं सगळे तपासण्या करून त्याची औषधं वगैरे सगळे गोळ्या वगैरे दिली.
मैं यहाँ से आई हूँ, अम्बेगांव पठार, सूर्या चौक, तापकीर बिल्डिंग। और यहाँ पे बहुत अच्छा उपचार हुआ है। हम दिखाए हैं, मेरा घुटना में दर्द रहता था तो वहाँ पे सोनोग्राफी मतलब हर चीज़ उपलब्ध है। यहाँ पे सोनोग्राफी भी हुआ है, दवा औषधि भी मिला है।
कॅमेरामॅन हिरेंद्र गायकवाडसह मी प्रीतम पुरोहित, Digital Prabhat, पुणे.